पीठ संपलं होतं, त्याच्यामुळे आता गहू आणि ज्वारी दळायचे. तर आता इथं काढून ठेवलेत गहू, ही ज्वारी एवढी दळायची. आता आता गिरण चालू करते. पाली वगैरे जाऊन म्हणून पॅक करून ठेवलेलं असते सगळ्याला.
तसं तर दळण दळायचं काम आहोंकडेच असतं, पण आज त्यांना टाईम नव्हता आणि कधी कधी आत्ती पण असतात इथं, पण आज माझ्याकडे नंबर होता म्हणून मग मी घेतलं दळून आज.
गहू आणि ज्वारी दळून झाली आता दोन्ही. आता तुम्ही मला बऱ्याच वेळा विचारलं होतं गिरणीचं, पण आपल्या तर पहिली जनावर होती, जर्शी गाय होत्या ना, मग त्याच्यामुळे भरडा वगैरे करायला लागायचं म्हणून आपली गिरण मोठी आहे, त्याच्यामुळे मोठी घेतली होती. आणि आता हे बऱ्याच वेळा तुम्ही विचारता मला व्हिडिओमध्ये की ताई तुम्ही ह्या बादल्याने का पीठ ठेवता, तर ह्या जर्शी गायच्या ना पावडरीच्या बादल्या येतात, माझं झाकण वगैरे आहे, याला झाकून पॅक करून ठेवायला येतं, त्याच्यामुळे मग हे आम्ही बादल्या वापरतो, व्यवस्थित राहतं. चला मग भेटू परत, बाय बाय.